हे पहा, HMPV virus. आता तुम्हाला माहितीच झालं असेल, HPV किंवा HMPV virus चीनमध्ये दवाखाने भरलेले आहेत. लोक आपल्या मुलांना घेऊन येत आहेत, कारण तो संसर्ग झपाट्याने होतो. कोरोना कसा पसरायचा हवेतून हवेत, तसा हा HMPVसुद्धा हवेतून हवेत पसरतो. लक्षात ठेवा तुम्ही. तो प्रामुख्याने लहान मुलांना होतो, जे 14 वर्षापर्यंतची मुलं आहेत ते लहान मुलं, काही वृद्ध व्यक्ती आणि ज्यांची रोगप्रतिकारक क्षमता एकदम कमी आहे त्यांना तो होतो. पण प्रामुख्याने तो टार्गेट करतो लहान मुलांना. नागपूरला 2 मुलं सापडले आहेत आणि आपल्या देशात जवळजवळ 8 ते 9 लोकं सापडले आहेत आणि तो मी सांगतो झपाट्याने पसरतो आहे. त्याचे लक्षण मी सांगतो, व्यवस्थित लक्ष देऊन ऐका आणि लगेच डॉक्टरांकडे घेऊन जा. सर्दी, ताप, खोकला, घसा दुखणं, अशक्तपणा, श्वास घेताना त्रास होतो. लहान मुलं जर हे पण काही लहान मुलं 11 महिन्याचे असतात, 1 वर्षाचे असतात, त्यांना समजत नाही, ते रडत असतील पुन्हा पुन्हा, त्यांना सर्दी खोकला वगैरे होत असेल, श्वास घ्यायला त्रास, लगेच डॉक्टरांकडे घेऊन घ्या. ती टेस्ट घेतात, मग त्याच्यातून समजतं HMV आहे किंवा नाही. मी सांगितलं नागपूरला आता 2 लहान मुलं सापडले आहेत. प्रामुख्याने तो लहान मुलांनाच टार्गेट करतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना जागरूक करा, ही सांगा माहिती, चांगली माहिती की आया झपाट्याने पसरत आणि हात धुवायची चांगली सवय लावून घ्या. तर त्याची काळजी काय घ्यायची, गर्दीमध्ये जायची आणि हात धुवायचा आणि मास्क लावायचा. त्याच्यामुळे ही चांगली सवय आपल्या लहान मुलांनासुद्धा लावा, 14 वर्षापर्यंतच्या, आणि तुम्हीसुद्धा ही चांगली सवय लावा, हात धुवा आणि गर्दी टाळा शक्यतो. तर हे लक्षण सांगितलं, लक्षण दिसल्यास त्वरित डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करा. घरगुती औषध उपचार करू नका, नाही तर मी सांगितलं तो मग पसरत जातो घरातल्या घरात, मग अजून बाहेर पसरतो तो. जास्तीत जास्त करा शेअर, लोकांना जागरूक करा, काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या लहान मुलांची, आपल्या कुटुंबियांची घ्या काळजी. धन्यवाद. करा शेअर.